बंद करो, बंद करो, बंद करो. रानी और क्या नाम है उसका, जख्मी हुआ है उसका? हाँ, ठीक. आता आपण आहोत वाडा तालुक्यातील कोणे या गावाच्या हद्दीत. अ, माझ्या मागे इकडे एक अ, फोमची कंपनी आहे. तर या कंपनीमध्ये सकाळी दहाच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये सर्व कंपनी जळून खाक झाली. अ, जवळपास चाळीस कामगार या कंपनीत असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. त्यातील दोन कामगार अ, जखमी झाले, त्यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. अ, त्यांना वाडा येथे रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. अ, ही आग आटोक्यात आणण्यासाठी वाडा अ, नगरपंचायतीचे अग्निशामक यंत्रणा आहे त्यांना पाचारण करण्यात आलं. मात्र त्यांची जी यंत्रणा आहे ती अ, तोकडी असल्यामुळं, अ, अ, म- तुलनेत आगीचं रौद्ररूप जास्त असल्यामुळं आग आटोक्यात अ, आणताना त्यांची दमछाक होत आहे. परंतु काही जे महत्त्वाचे भाग आहेत अ, त्यांना आटोक्यात आणण्यासाठी ते अ, गाडी तिकडे रवाना झाले. मात्र अजूनही अ, पालघर तसेच वसई विरारच्या गाड्यांना पाचारण करण्यात आले, मात्र त्या गाड्या अजूनही इथे उपस्थित झालेल्या नाहीत. वाडा पोलीस इथे आहेत. अ, या कंपनीचं प्रचंड नुकसान झालेलं तर आहेच, परंतु या कंपनीमधून निघणाऱ्या धुराच्या लोटांनी पूर्ण परिसर काळवंडून गेला आहे आणि लोकांना प्रचंड एक भीतीचं वातावरण आहे. वाडा तालुक्यामध्ये खरं तर अशा फोमच्या कंपन्यांना आग लागण्याची काही पहिलीच घटना नाही. बिलोशी तसेच अ, येथील अ, गांधरे एम I D सीमध्ये देखील अशाच प्रकारच्या फोमच्या कंपन्यांना आग लागून अशा दुर्घटना घडल्या होत्या. मात्र या घटनांमधून अ, कंपनी मालक कुठल्याही प्रकारची सुधारणा करताना दिसत नाहीत. अ, ही घटना बघता आताची.